नमस्कार मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण मेष लग्नास रवीची षष्ठातील फळे अभ्यासली. आज आपण मेष लग्नास रवी सप्तमात साधारण काय फळे देईल ते पाहू. चला तर मग जाणून घेऊया मेष लग्नाला रवीची सप्तम स्थानातील फळे. ज्योतिषविषयक माहितीसाठी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच माझे व्हिडिओ आपण आवडत असल्यास कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मित्रांनो, आपण शिकलो की रवीवरून आत्मसन्मान, अहंकार, सामाजिक प्रतिष्ठा, सरकार, उच्चपद, नेतृत्वगुण, अधिकार इत्यादी गोष्टी पाहतात. तर सप्तमावरून आपण जातकाचे वैवाहिक सौख्य, बिझनेसमधील पार्टनरशिप, उघड शत्रू, प्रतिस्पर्धी, पती वा पत्नी, जातकाची पब्लिक इमेज म्हणजेच जग आपल्याकडे कसे बघते, तसेच आपण इतरांशी कसे संबंध ठेवतो इत्यादी गोष्टी आपण पाहतो. मेष लग्नामध्ये रवी हा पंचम स्थानाचा स्वामी होतो व पंचमावरून शिक्षण, प्रेम, विद्या, ज्ञान, करमणूक, कला, संतती, शेअर्स, जुगार इत्यादी गोष्टी पाहतो. मेष लग्नास रवी पंचमेश होऊन सप्तमात जातो, म्हणजे त्रिकोणाचा अधिपती केंद्रात जातो. तुम्हाला माहीत आहे की केंद्रकोणाचा संबंध ज्योतिषशास्त्रात शुभ समजला जातो, परंतु हा रवी येथे नीच राशीत जातो हे लक्षात घ्या. तसेच सप्तम स्थान हे पश्चिम दिशा दर्शविते, त्यामुळे रवीला येथे दिशाबल सुद्धा प्राप्त होत नाही, कारण रवी येथे अस्ताला जातो. त्यामुळे रवीला हे स्थान शुभ नाही व मेष लग्नास तो सप्तमात नीच होत असल्यामुळे येथे रवी अशुभच फळ देईल. या रवीची साधारण काय फळ सांगाल? तुम्ही म्हणू शकता की हा रवी नीच असल्या कारणामुळे जोडीदारापासून सुख मिळणार नाही. येथे हे पण लक्षात ठेवा की स्त्री कुंडलीत या रवीस जास्त महत्त्व येते, कारण रवी पतिकारक. आता काही ज्योतिषी रवीला तर काही मंगळाला तर काही गुरुला पतिकारक मानतात, परंतु स्त्री कुंडलीत रवी व मंगळामध्ये ज्या ग्रहाचा संबंध सप्तम स्थानाशी येईल त्याला पतिकारक मानावे. उदाहरणार्थ समजा एका स्त्रीच्या पत्रिकेत सप्तमात सिंहेचे रवी व मंगळ आहेत, मग येथे रवी पतिकारक की मंगळ? तर रवी, कारण मंगळाचा जेव्हा तृतीयशी संबंध येतो तेव्हा त्यास भावंडाचा कारकच समजावे आणि रवी येथे स्वराशीत असल्याने सप्तमेश पण होत आहे. परंतु कुंडली स्त्रीची असो वा पुरुषाची, दोन्ही कुंडल्यामध्ये शुक्र हा वैवाहिक सुखाचा कारक म्हणून महत्त्वाचा ठरतो.
हे सांगण्याचे कारण की फक्त सप्तमात रवी आहे म्हणून तो वैवाहिक सौख्य पूर्णपणे बिघडवेल असे नाही. निश्चितच हा रवी जोडीदारापासून असमाधान देईल, परंतु सोबत सप्तमेश शुक्राची स्थिती, शुक्राच्या सप्तमत ग्रहांची स्थिती हे सुद्धा लक्षात घ्यावी लागते, कारण भृगो सप्तमता स्त्रिया हे आपण शिकलेलो आहोत. फक्त सप्तमातील नीचेचा सूर्य वैवाहिक सौख्य देत नाही एवढेच सांगण्यासाठी मी व्हिडिओचा खटाटोप करीत नाही. एका साध्या उदाहरणावरून तुम्हाला समजावण्याचा प्रयत्न करतो. पुढील दोन कुंडल्यातील ग्रहस्थिती बघा. दोन्ही कुंडल्यामध्ये वैवाहिक सुखाच्या दृष्टीने सप्तमातील रवी अशुभत्व देईलच, परंतु ब कुंडली धारकाचे वैवाहिक जीवन सुरळीत असेल. आता का बरे असे? तुम्ही आपले मागील सर्व व्हिडिओ ओळीने अभ्यासले असतील तर यामागील कारण तुम्हाला कळेल. हो, तुमचं म्हणणं बरोबर आहे. ब कुंडलीत रवीचा नीचभंग होत आहे, म्हणजे रवी ज्या राशीत नीच होत आहे त्याचा स्वामी शुक्र स्वगृही. परंतु नीचभंग जरी होत नसता, म्हणजे लग्न दुसरे असते, तरी सप्तमाचा कारकग्रह शुक्र त्याच स्थानी, त्यामुळे छोटे मोठे मतभेद झाले तरी वैवाहिक जीवन सुरळीत राहील. उलट अकुंडलीत रवी तुळेत नीच होत असतानाच तुळेचा स्वामी शुक्र नीच होत आहे. या गोष्टी समजून घ्या. सोबत अजून एक गोष्ट जी मला वाटते मी अगोदर पण सांगितलेली आहे, एखाद्या भावाचे सुख व त्याचे फळ यात फरक आहे. उदाहरणार्थ या कुंडलीमध्ये सप्तमातील शुक्रचंद्र जातकाला देखणी बायको देतील, परंतु हे झाले सप्तमाचे फळ. सप्तम स्थानाच्या सुखासाठी सप्तमेशाची स्थिती पाहावी लागेल. सप्तमेश समजा अशुभ स्थानी राहू केतू सारख्या ग्रहांनी पापग्रहांनी युक्त असता सप्तमाचे सुख मिळणार नाही. थोडक्यात फक्त सप्तमातील नीचेच्या रवीवरून अंतिम भाकीत करू नये. जोडीला सप्तमेश सहा आठ बारामध्ये असेल, अर्थात मेष लग्नाला रवी नीचेचा असता सप्तमेश सहा किंवा आठमध्ये जाऊ शकतो, बारामध्ये नाही. पण एक जनरल सांगत आहे, शुक्र पापग्रहयुक्त असेल, शुक्राच्या सप्तमात पापग्रह असतील व विशेषतः ते वक्री असतील, सप्तम स्थान पापकर्तृत असेल, सप्तमेश पापकर्तृत असेल तर निश्चितच वैवाहिक सौख्य बिघडेल. असो, प्रत्येक वेळी सर्व उलगडून सांगणे शक्य नाही. पुढे सर्वसाधारण फळाबाबत आपण बोलू, पण सोबत या गोष्टी विसरू नका. जसे हा रवी पंचमेश होतो म्हणून मी सांगेन की संतान सुखात बाधा येईल.
कारण प्रथम संतानदर्शक पंचम भाव आणि द्वितीय संतानदर्शक सप्तम भाव दोन्हीही बाधित होत आहेत. परंतु सोबत गुरुची स्थिती, गुरुच्या पंचमातील ग्रहांची स्थिती अभ्यासा, हे आता सांगत बसणार नाही. बरं, सप्तमाचे अशुभ फळे म्हटले की जोडीदाराचा मृत्यू असे समजू नये. अशा जातकाचा विवाह ठरवताना अडथळे येतील, ठरलेले लग्न मोडेल, विवाह विलंब होईल, पत्नी अल्पायू असू शकते, पत्नी रोगी असू शकते, पत्नीमध्ये व्यंग असू शकते, घटस्फोट होण्याची शक्यता आहे. हे सर्वच होईल असे नाही. जसे घटस्फोटासाठी राहूशी, अष्टमेशाशी, व्ययेशाशी संबंध पण यायला हवा. त्यामुळे वैवाहिक सुखात कमतरता एवढेच आपण सांगतो. परंतु याच्या जोडीला पती किंवा पत्नी ह्यांना मानी स्वभावाची मिळते. पती पत्नीवरता असतो, पत्नी पतीवरता असते, सुस्वभावी असतात जोडीदार. तसेच तुम्ही म्हणू शकता की या जातकाची पत्नी बुद्धिमान असू शकते, कारण पंचम जिथून आपण बुद्धी पाहतो तो सप्तमात, म्हणजे पत्नी किंवा पती बुद्धिमान. तसेच हे भागीदारीचे स्थान आहे, त्यामुळे या लोकांनी भागीदारीचे व्यवहार करू नयेत. भागीदारीचे व्यवहार यांच्या अंगाशी येतील, भागीदार फसवतील, कोर्ट खटल्यामध्ये अपयश येईल. रवी हा ग्रह शनी हर्षलने जास्त बिघडतो. यांचा संबंध आल्यास जातकावर आरोप होऊन कोर्टात जायची वेळ येते, राजकीय भय प्राप्त होते, व्यवहार व्यापार बुडतो. रवीच्या दशमस्थानातील शनी हर्षल नोकरीच्या ठिकाणी भांडण तंटे दर्शवितो. रवी पिताकारक म्हणून वडिलांच्या सुखात कमतरता. पंचमस्थानावरून इष्टदेव पाहतात, म्हणून अशा जातकाची आध्यात्मिक प्रगतीही होत नाही. साधी ध्यानधारणा करायला गेले तरी मन शांत राहत नाही. जातकाच्या प्रथम संततीला कष्टातून पुढे यावे लागते, कारण आपण शिकलो की तृतीय स्थान हे पराक्रम, मेहनत, कष्ट देते. जर लग्नेश तृतीयात असेल, त्यात तो नीच असेल तर संघर्ष करावा लागतो. येथे रवी पंचमापासून तृतीयात, समजले ना?
जातकाला प्रेम प्रकरणात अपयश येईल. जातकाची पाचनशक्ती कमजोर असेल, कारण पंचम म्हणजे पोट. तसेच स्त्रीची कुंडली असता प्रसूती समय त्रास होतो. हा रवी लग्नावर दृष्टी टाकतो, म्हणून जातक उंच असेल. वयाच्या चोवीस पंचवीस वर्षानंतर केस गळतीची समस्या उद्भवू शकते. शिक्षणाच्या वयात रवी दशांतर्दशा आली तर शिक्षणात अडथळे, अडचणी येतात. आता स्त्री कुंडलीत पतीच्या स्वभावाचा व वैवाहिक सुखाचा सप्तमावरून विचार करावा, परंतु वैधव्य योगासाठी अष्टम व द्वितीय स्थानही पाहावे लागते, जसे अष्टमे सप्तमात असता वगैरे. आणि द्वितीय हे सप्तमाचे अष्टम स्थान आहे. रवीवरून आरोग्य पाहतो, म्हणून जातकाचे आरोग्य नीट राहत नाही. मूत्राशयाचे विकार हा रवी देतो. बरं, शुभ स्थितीतील रवी जसे आत्मबल, नेतृत्व गुण देतो, तसे नेचेचा रवी घमंडी व्यक्तिमत्व देईल. लोकांना हे स्वार्थी वाटतात. रवी म्हणजे प्रतिष्ठा, त्यामुळे नेचेच्या रवीमुळे अशा जातकांना असे वाटते की लोक आपल्याला योग्य तो मान देत नाहीत. जुन्या Jyotish ग्रंथात सांगितले आहे की असा जातक राजाकडून अपमानित होतो. आपण सरकारकडून किंवा सप्तमामुळे स्त्रीमुळे अपमानित होण्याची वेळ येते असे म्हणू शकतो. असा रवी असेल तर रवीची अंगठी चुकूनही वापरू नये, कारण Jyotish उपाय या व्हिडिओमध्ये आपण शिकलो आहोत की रत्न कधी वापरावे, दान कधी करावे. त्यामुळे मागील व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्ही मंदिरात गहू दान करू शकता, किमान सलग पंचेचाळीस दिवस. असो, पुढील व्हिडिओमध्ये आपण रवीची इतर भावातील फळे अभ्यासू. आज येथेच थांबू. धन्यवाद.